एशिया रेकॉर्ड असणाऱ्या भार्गवचा सायकल दिंडीत सहभाग. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर वडगाव पीर, तालुका आंबेगाव येथील भार्गव विजय राजगुडे याने पुणे ते पंढरपूर या अटलांटिक सोसायटी सायकलवारीच्या आठव्या पर्वात सर्वात लहान वयात म्हणजेच अवघ्या आठ वर्षांचा सायकलपटू म्हणून नऊ तास सत्तेचाळीस मिनिटे तब्बल एकशे एक्क्याण्णव किलोमीटर अंतर पार करत एक वेगळा विक्रम पूर्ण केला आहे. याबद्दल भार्गव राजगुडे याची एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून त्यास प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला आहे. भार्गव राजगुडे हा पिंपळे सौदागर, पुणे येथे शिक्षण घेत आहे. त्याची आई स्वाती राजगुडे या एका खाजगी बँकेमध्ये व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. वडील विजय रामजी राजगुडे I T कंपनीत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. विजय राजगुडे पुणे ते पंढरपूर सायकल वारी करतात. आतापर्यंत पाच सायकल वारी त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे भार्गवला सायकलिंगविषयी आवड निर्माण झाली. मग छोट्या दहा किलोमीटरच्या सायकलिंगच्या सरावापासून सुरुवात होऊन पुणे पंढरपूर ही सायकलवारी त्याने पूर्ण केली. सायकलवारीसाठी भार्गव मे व जून महिन्यात रोज सकाळी सायकलिंगचा सराव त्याच्या वडिलांसोबत करत होता. हळूहळू पन्नास किलोमीटर आणि नंतर शंभर किलोमीटरचा प्रवास करत त्याने स्वतःला या वारीसाठी तयार केले. पंधरा जून दोन हजार चोवीसला सर्वात लहान वयातील सायकलपटू वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी नऊ तास सत्तेचाळीस मिनिटं सायकलिंगमध्ये रेकॉर्ड केले आहे.
रामकृष्ण हरी. माझे नाव भार्गव राजगुडे. मी माझ्या वयाच्या सहाव्या वर्षी स्केटिंग सुरू केली आणि मी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आले. एक ग्रुपमध्ये मी ninety six hours continue skating केली आणि मी याच्यानंतर तीन वर्ष अजून स्केटिंग केली. मी खूप मेडल्स जिंकलो, नॅशनल लेवलपर्यंत गेलो, इंटरनॅशनल पण खेळला. मग मी स्केटिंग सोडायला लागलो, कारण की आता प हे पढायचं प्रेशर वाढत होतं आणि टाईम पण नव्हता भेटत. तर मी सॅटर्डे संडेला सायकलिंग सुरू केली. तर को कसं कोविडमध्ये माझे बाबा सायकलिंगला जायचे, तर मी त्यांना बोलायचो का पप्पा पप्पा मला पण सायकलिंगला यायचं आहे. तर एक दिवस त्यांनी मग ते मला घेऊन गेले, तर ते बोलले तू छान करतोय. मग आम्ही कसं दहा किलोमीटर केलं, मग पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, मग हजार, मग दोनशे वीस, मग मग आता मी गेल्या वर्षी मी सायकलिंग केलं पुणे टू पंढरपूर वयाच्या आठव्या वर्षी आणि एक वर्ल्ड रेकॉर्ड ठेवला. मी तेरा तासात सायकलिंग केली आहे पुणे टू पंढरपूर दोनशे वीस किलोमीटर. आणि आता मी परत आलो आहे पंढरपूरला. तर आता आमचं दर्शन झालं आहे विठ्ठलांचं आणि आता आम्ही
रिंगण.
रिंगणचं रॅली आता झालं आहे आमचं आणि आता आम्ही पुण्याला निघणार आहे.
हम्म.
स्वाती आदक आणि माझ्या बाबांचं नाव विजय राजगुडे आणि माझी पहिली सायकल आजी आजोबांनी घेतली होती. धन्यवाद. तर मी आता चौथीत आहे. मी विबग्योर स्कूलमध्ये आहे आणि पंढरपूरसाठी माझ्या बाबांनी एक नवीन बर्गमॉन्ट सायकल घेतली गेअरची. मग मला आठव्या वेळ वर्षी मला विठ्ठलांचं स्वप्न आलं का चल ये ये, तर मी पंढरपूर आलो आणि मला काहीच नाही झालं.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी विजय राजगुडे. अ, मी भार्गवचा पालक आहे. भार्गवने वयाच्या सहाव्या वर्षी स्केटिंग चालू केली. लॉकडाऊननंतर आम्ही त्याला स्केटिंगमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्याच वर्षी अ, आम्हाला कळालं की एक world Guinness book of रेकॉर्डची नोंद होणार आहे. त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी आम्ही त्याला बेळगाव येथे नेलं आणि तिथे ग्रुप ॲक्टिव्हिटीमध्ये त्याने ninety six hour continuous skating करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. त्याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे आणि त्याची स्केटिंगमध्ये आवड खूप चांगल्या पद्धतीने होती. तो खूप अ, सुंदर प्रगती करत होता. अ, पण अ, वेळेनुसार अ, त्याला अ, ज्या ट्रॅकला घेऊन जावं लागतं प्र प्रॅक्टिससाठी, तो ट्रॅक आमच्या घरापासून अठरा किलोमीटर दूर असल्यामुळे अ, गेल्या वर्षी आम्ही त्याची स्केटिंग थांबवली आणि अ, त्याची सायकलिंगचा आम्ही विकेंडला सायकलिंग प्रॅक्टिस करायला लागलो. हळूहळू पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर सायकलिंग केल्यानंतर मला जाणवलं का हा मुलगा अ, पुणे ते पंढरपूर सायकलिंग करू शकतो. आणि आमचा I I S म्हणून एक ग्रुप आहे, इंडियन अर्थमेटिक सोसायटी पुण्यातला, त्या ग्रुपमधचा मी अ, जुना मेंबर असल्यामुळे मला कळालं का वयाच्या नवव्या वर्षीचा रेकॉर्ड होता वन सेवन्टी फाय किलोमीटरचा हायेस्ट सायकलिंगचा. तर आम्ही म्हटलं चला प्रयत्न करून बघूया. मग त्याची फॉर्मॅलिटी पूर्ण करून आम्ही गेल्या वर्षी अ, हडपसर ते पुणे असं दोनशे वीस किलोमीटर अंतर त्याने भार्गवने तेरा तास वीस मिनिटामध्ये सक्सेसफुली कंप्लीट केलं आणि त्याचा अ, एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. मी अ, वैयक्तिक स्वतः सायकलिस्ट आहे. मी स्वतः स्केटर ट्रेन ट्रेकर आहे. मी स्वतः बॅडमिंटन खेळतो. गेल्या वर्षी मी पुणे ते अयोध्याला सायकलिंग केलेलं आहे दहा दिवसामध्ये पंधराशे ऐंशी किलोमीटर. आणि स्वतःला आवड असल्यामुळे मला माहीत आहे का मुलांमध्ये आवड निर्माण कशी करायची आणि ती जोपासायची कशी. त्या माध्यमातून भार्गवची झालेली प्रगतीचा मला निश्चित आनंद आहे. आणि पांडुरंगाकडे येताना ह्या सगळ्या गोष्टी पांडुरंगच करून घेतो, आपण मात्र निमित्त मात्र आहोत, एवढंच मी सांगेन. धन्यवाद. गेल्या वर्षी हडपसर ते पंढरपूर असं दोनशे वीस किलोमीटरचं अंतर तेरा तास वीस मिनिटामध्ये भार्गवने कंप्लीट केलं.